Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजन तेली कोकणसाद लाईव्हच्या मतदान देगा देवा या खास कार्यक्रमात सहभागी झाले होते. यात मंत्री दीपक केसरकर यांच्याबद्दल त्यांनी आपली मतं मांडली. तुम्ही चर्चासत्र आयोजित करा, माझे प्रश्न दीपकभाईंनी खोडून काढले तर एका झटक्यात त्यांना पाठिंबा देईन असं घोषित करून टाकलं. नेमकं काय म्हणाले राजन तेली, पाहूयात.
जर ह्या विधानसभेत अन्याय होणार असेल आणि लोकांचं नुकसान होणार असेल तर मला बोलावंच लागेल ना. आणि दुसरी गोष्ट बघा, दीपकभाईंची पार्टी वेगळी आहे, माझी पार्टी वेगळी आहे.
बरोबर.
माझी पार्टी 100% भाजपा करणं माझं काम आहे, माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे. मला जे विधानसभेचा बघा, मलाच नाही तर ह्या संपूर्ण राज्यात जवळजवळ 288 मतदारसंघ आहेत, 288 विधानसभेचे प्रमुख केलेले आहेत निवडणूक डोळ्यासमोर ठेवून. आता इकडे बाजूला निलेश राणे आहेत कुडाळला, सगळ्यांना जबाबदारी दिलेली आहे आम्हाला काम करायची.
बरोबर.
आता ते काम करताना, माझं काम या ठिकाणी करताना मला समोर कोण टार्गेट आहे आणि टार्गेटपेक्षा वसुली काय आहे ही मला लोकांच्यावर आणावीच लागेल ना. माझं वैयक्तिक त्यांच्यावर आक्रोश नाहीच आहे. आज मी ज्या घटना सांगितल्या आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला क्रमवार सांगितल्या आहेत, मला यातली खोडून खोडावी, त्याने एकदा बोलवा चर्चेला तुमच्याकडेच, मी पण येतो. मी माझ्या पत्रकार मित्रांना पण दरवेळी सांगतो की एकदा असं एक चर्चासत्र सावंतवाडीत लागू देत की मी ह्या मुद्द्यावर मला दीपकभाईंनी याच्यावर उत्तर देऊ देत. मी झटकन 1 मिनिटात सांगतो की दीपकभाईंना माझा पाठिंबा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.